ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
लातूर येथे शिवसेना शिंदे गटाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक. मुख्यमंत्री शिंदे यांचे निर्णय सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवा-शिवाजीराव माने. आज एक मार्च रोजी शासकीय विश्रामगृह लातूर येथे लातूर जिल्ह्यातील शिवसेना शिंदे गटाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक आयोजित करण्यात आली होती.
बैठकीला मार्गदर्शन करताना शिवसेना जिल्हाप्रमुख शिवाजीराव माने म्हणाले की, शिवसेनेची संघटनात्मक बांधणी करून व सर्व पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या करून लातूर जिल्ह्यामध्ये शिवसेनेचा गड मजबूत करणं गरजेचं आहे. तसेच शिवसेनेचे मुख्य नेते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेतलेले स्तुत्य निर्णय सर्वसामान्य माणसांच्या हिताचे असून हे सर्व निर्णय तसेच इतर शासकीय योजना सर्वसामान्य माणसांपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांवर अवलंबून आहे. मुख्यमंत्री शिंदे सर्वसामान्य माणसाला केंद्रबिंदू मानून निर्णय घेतात. ते सर्व निर्णय सर्वसामान्य माणसांच्या कुटुंबापर्यंत पोहोचवण्यासाठी गाव तिथे शाखा, घर तिथे शिवसैनिक असणं अत्यंत गरजेचं आहे. येत्या कालावधीमध्ये लवकरात लवकर प्रत्येक गावात शिवसेनेची शाखा झालीच पाहिजे. सर्व पदाधिकाऱ्यांनी कामाला लागावे असं आवाहन त्यांनी केलं. शिवसेनेची बांधणी करून जास्तीत जास्त प्रमाणात सदस्य नोंदणी, प्रत्येक गावात शिवदूतांची नेमणूक करून शिवसेनेची ताकद वाढवावी असंही ते म्हणाले. या बैठकीसाठी महिला आघाडीच्या जिल्हाप्रमुख कल्पनाताई बावगे, युवासेना जिल्हाप्रमुख कुलदीप सूर्यवंशी, युवती सेना जिल्हाप्रमुख ॲडव्होकेट राधिका पाटील, उपजिल्हाप्रमुख सतीश देशमुख यांच्यासह असंख्य शिवसैनिक उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी सतीश चंदे, लातूर.